नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून अटक. आरोपीकडून 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. बोरगाव मंजू व मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत मकर संक्रांतीच्या दिवशी दुचाकीवर येत महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील एका सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेने आरोपीकडून 3,04,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. स्थानिक गुन्हे शाखेने गठीत केलेल्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीद्वारे गुन्हा करणारे आरोपी हे भुसावळ येथील सराईत इराणी टोळीतील गुन्हेगार यांनी केल्याचे निष्पन्न केले. त्यानुसार एक पथक भुसावळ येथे आरोपी शोधकामी पाठविले. पथक एकूण 5 दिवस भुसावळ येथे तळ ठोकून होते, परंतु आरोपी हे मध्य प्रदेशातील भोपाळ येथे फरार झाल्याचे समजल्याने त्यांना पकडू शकले नाही. अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांनी आरोपी हसन अली उर्फ अशू नियाज अली 20, राहणार पापानगर, रजा टॉवरजवळ, भुसावळ यास अटक केल्याची माहिती प्राप्त झाली. सदर आरोपीला तपास कामासाठी ताब्यात घेऊन बोरगाव मंजू व मूर्तिजापूर शहर हद्दीतील त्याचा साथीदार मुस्तफा इसा अली, हसनैन जाफर अली, महू जाफर अली यांच्यासह पल्सर दुचाकी व अपाची दुचाकीने गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल हा त्याच्या राहत्या घरी पापानगर भुसावळ लपवून ठेवल्याने तिथे जाऊन तो मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईसाठी LCBचे पथक 5 दिवस तळ ठोकून होते. या कारवाई पोलीस अधीक्षक Bachchan Singh, ASP Abhay Dongre, PI Shankar Shelke, API Vijay Chavan, PSI Gopal Jadhav, PSI Majid Khan Pathan, police अंमलदार अब्दुल मजीद, रवींद्र खंडारे, वसीमुद्दीन, महेंद्र मलिये, अविनाश पाचपोर, भास्कर धोत्रे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल दिपके, अशोक सोनोने व प्रशांत कमलाकर यांनी केली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.